आजचा दिवस खूप एनर्जेटिक होता. आपला मित्र सुमित याची गाथा गणेशोत्सवाची या मालिकेचं दुसरं पर्व सुरू होत आहे. सकाळी लवकर उठून याची सुरुवात केली. हे खूप आश्चर्यकारक आहे की आपले मित्र किती सपोर्टिव्ह असू शकतात, विशेषतः या शिकण्याच्या टप्प्यात. आमची पडद्यामागची टीम खूप मेहनती आहे. आम्ही गणपती बाप्पाला प्रार्थना करून सुरुवात खूप गोड केली. बाप्पाचे आशीर्वाद आम्हाला आमच्या सर्व प्रयत्नांमध्ये खरोखरच सक्षम करतात. गणेश चतुर्थी जवळ आल्याने आम्ही एका स्थानिक कार्यशाळेत भेट दिली, जिथे आम्हाला सुंदर बाप्पांच्या मूर्तींचे प्रदर्शन झाले. काकांनी सुद्धा खूप आकर्षक माहिती दिली, ज्याने आम्हालाही व त्यांनाही फायदा झाला. हे सगळं पॅकअप करून, थोडा आराम करून थेट पोचलो आदित्यच्या engagement ला. आमचा मित्र आदित्य याचं आज engagement होतं. तो एका नवीन प्रवासाला निघाल्याने आम्ही सर्वजण त्याच्यासाठी खूप खुश होतो.
वो फेंक रहा था ना, मैं बोला इधर से ये फेंक के मारूंगा, इधर से फेंक के मारूंगा.
तसंही ऑफिस कलिग भेटून खूप दिवस झाले होते आणि गप्पांना रंग चढला.
खुर्ची रिकामी तर आहे, एवढ्या रिकाम्या चेअर होत्या. भैया बियाला बोलवलं असं धरलं असं.
तर प्रथमेश, तू कधी लग्न करतोय भाई? आमची सगळ्यांची लग्न विचारलीस?
26, 27, probably 27.
July.
27, 2027, 26 July 2027. सागर भाई, तुम्ही कधी करता लग्न?
ये तो
माझं झालंय ऑलरेडी.
फिर इसका नंबर है.
सर्वजण भेटण्याचा हा एक ओकेजन अगदी परफेक्ट होता.
विपिन का नंबर है.
रोज मला विसरून मी गुणगुणतो नाव तुझे. आज इथे तू नजरी तरी भवती भास तुझे.
Engagement झाली, थोडं नाच गाणं केलं मस्त स्टेजवर. योगायोग असा झाला की आदित्यची Engagement आणि निखिलचा बड्डे एकाच दिवशी आला.
Happy birthday.
सो त्याच्यासाठी केक कट करून थोडी मजा घेतली.
बुड्ढा 20 years.
तू क्या डाएट पे है क्या?
आणि नंतर थेट पोचलो दहीहंडीच्या सरावाकरिता. इथे आल्यावर आपल्या मुलांचा उत्साह पाहून अजून मी उत्साहित झालो आणि आज एक गोष्ट शिकलो, कोणती गोष्ट एकदम मनापासून केलात तर तुम्हाला जी ऊर्जा मिळते ती खरोखरच अवर्णनीय असते. मला जाणवलं की तुम्ही जे काही करत आहात त्याबद्दल तुम्ही जेव्हा एनर्जेटिक असता तेव्हा तुम्हाला कधीच थकवा येत नाही.